नमस्कार, मी आज कापशी येथे आलेलो आहे. कापशी, तालुका अकोला, जिल्हा अकोला. आणि मी आता इथल्या एका स्वयंभू गणपती मंदिरात आहे. हे मंदिर इथे बऱ्याच वर्षापासून असल्याचं सांगितलं जाते आणि या मंदिराच्याच उजव्या बाजूला कापशी तलाव आहे. तो तलाव पण मी तुम्हाला आता दाखवेल थोड्या वेळात. तर असं हे जुनं पुरातन मंदिर आहे. आता याचं आधुनिकीकरण म्हणजे जीर्णोद्धार झालेला आहे, पण हे मंदिर खूप वर्षापासून असल्याचं इथे सांगितलं जाते. तर आपण आता थोड्या वेळात कापशी तलाव बघू. असे आपल्या भारतामध्ये अनेक ठिकाणं आहेत, अनेक प्राचीन मंदिरे आहेत जी अनादी अनंत काळापासून आहेत. त्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे या गोष्टींवर मनुष्याला विश्वास ठेवावाच लागतो असे एक मत आहे. तर आपण आता तलाव बघूया. धन्यवाद. तर मित्रांनो, हा आहे अकोल्याजवळील कापशी येथील तलाव. मोठा तलाव आहे आणि असं इथे मला कळलं की या तलावातनं अर्ध्या अकोल्याला पूर्वी पाणी पुरवठा होत असे. जसं खामगावचं आहे, जनुना तलावातनं सुद्धा खामगावला पाणी पुरवठा होत असे. परंतु या जुन्या पाणी पुरवठ्याच्या योजना का ठप्प झाल्या, याच्यात झारीतले शुक्राचार्य कोण आहे हे मात्र काही कळत नाही. आज एवढा मोठा पाणीसाठा जो आहे त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर असा हा कापशीचा तलाव आहे आणि हे आपलं कापशीचं स्वयंभू गणपती मंदिर. हा गणपती जो आहे हा इथे याच ठिकाणी सापडला आहे खोदकामात असं सांगितलं जाते आणि ह्या आता मंदिराचं आधुनिकीकरण केलेलं आहे. तर हे ते कापशीचं स्वयंभू गणपती मंदिर. इथे भंडारे आणि महाप्रसादाच्या कार्यक्रम होत असतात. आपण बघूया, जवळून तुम्हाला दाखवतोय हा स्वयंभू गणेश. तर ही मूर्ती इथे शेतात किंवा या परिसरात खोदकामात सापडलेली आहे असं येथील देखरेख करणारे जे दांदळे आहेत त्यांनी मला सांगितलं. जय गणपती महाराज. तेजस्विनावधीतमस्तु. गोलाकार दगडावर इथे आपल्याला पादुका कोरलेल्या दिसतात. असे इथे अजूनही काही दगड आहेत आणि काही विटा आहेत. यावरून आपल्याला पटते की येथे काहीतरी प्राचीन मंदिर किंवा काही अवशेष असावेत. आणि हा इथे एक बंगला किंवा कार्यालय असल्याचं वाटते आहे. इथे एक ध्वजस्तंभ आहे म्हणून एक कार्यालय असावं असं वाटते. तर ही इमारतसुद्धा खूप जुनी आहे. पूर्वी याच्यावर कौलं होते, आता हे कौलाच्या ऐवजी टीन टाकलेले आहेत, पण टीन टाकूनही बरीच वर्ष झालेली दिसतात. तर ही एक इंग्रजांच्या काळापासून ही इमारत असल्याचं सांगितलं जाते. आणि इथेच या कापशी तलावातनं पाणी पुरवठा विभागाचं हे कार्यालय असावं असं काहीसं वाटते. या कार्यालयाची आता दुरावस्था झालेली आहे आणि पण इमारत मात्र चांगली पक्की आहे. आणि याच्या आतमध्ये काही वस्तू पडलेल्या दिसतात. जुन्या काळी या इमारतीचं मोठं वैभव असावं, आज मात्र ही इमारत खितपत पडलेली आहे. तुम्हाला हे चॅनल कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.